नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये आणि गणेशोत्सव विशेष रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नारळाच्या रसातली किंवा नारळाच्या दुधातली अळूवडी कशी बनवायची ते बघतोय. यापूर्वी या रेसिपीचे दोन व्हर्जन मी पोस्ट केले होते, ज्याच्यामध्ये एक पारंपरिक पद्धतीने अळूवडी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि दुसऱ्या भागामध्ये आपण झटपट बनणारी पण पारंपरिक रेसिपीची चव देणारी अळूवडी कशी बनवायची ते बघितलं होतं. दोन्ही रेसिपी मी I बटनमध्ये देते, ते देखील नक्की बघा, कारण गणेशोत्सव आहे, आपण डाव्या साईडला तळणीचा काहीतरी बनवत असतो आणि त्यामध्ये ही अळूवडी अग्रस्थानी असते. तर आज आपण ही नारळाच्या रसातली किंवा नारळाच्या दुधातली अळूवडी कशी बनवायची ते बघूयात. चला तर मग आजच्या रेसिपीकडे वळूया. तर अळूवडी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण त्याचं जे वाटण आहे ते बनवून घेणार आहोत. इथे मी एक चमचाभर तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये घालायचा कांदा. तर ज्या प्रमाणात मी अळूवडी बनवणार आहे, साधारण 8 ते 10 अगदी छोट्या साईजची पानं आहेत, त्यासाठी इथे मी 2 कांदे कापून घेतलेले आहेत. आता जो कांदा आहे तो आपल्याला छान लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा छान लालसर होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया खोबरं. तर इथे तुम्ही ओलं खोबरं देखील घालू शकता, पण मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. बारीक किसणीने किसून घेतलं तरीही चालेल. आता सुकं खोबरं आहे म्हणून मी काय केलं की कांदा जो आहे तो छान लालसर करून घेतला आणि मग त्यामध्ये खोबरं घातलेलं आहे. जर तुम्ही ओलं खोबरं इथे वापरत असाल तर मग कांदा फक्त मऊ होऊ द्या आणि लगेच ओलं खोबरं घाला, कारण ओलं खोबरं तळण्याचा वेळ जो आहे तो थोडासा जास्त असतो. आता हे कांदा खोबरं छान ब्राउनिश होईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत. तर इथे हे कांदा खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते तुम्ही बघू शकता की छान ब्राउनिश झालेलं आहे. आता हे एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि नंतर याची मिक्सरला अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. याच पॅनमध्ये ठेवायचं नाही, नाहीतर मग ते अजून करपत जाईल. ते हे जे वाटण आहे ते आपण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस मिक्स करून घेऊया. तर इथे हे बेसन आहे, साधारण 1.5 कप इतकं बेसन घेतलेलं आहे.
त्याचबरोबर अर्धा कप तांदळाचं पीठ, 2 चमचे घरगुती मसाला, इथे तुम्ही मिरची पावडर वापरली तरीही चालेल, आणि त्याचबरोबर 2 चमचे गरम मसाला, कारण ही अळूवडी तिखट नसते पण ही जी गरम मसाल्याची जी चव आहे ती यामध्ये आली पाहिजे, त्यामुळे गरम मसाला थोडा जास्त घ्यायचा. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि चिंचेचा कोळ. तर इथे मी चिंचेचा कोळ थोडाच घेतलेला आहे. जर तुम्हाला आंबट आवडत असेल अळूवडी तर तुम्ही थोडा जास्त घाला. मी फक्त पानांना खाज येऊ नये म्हणून चिंचेचा कोळ घालून घेते. आता हे मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता याचं घट्टसर मिश्रण आपण करून घेणार आहोत. याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये बेसनची, त्यामुळे छान एकजीव करून घ्या. अजून थोडंसं पातळ करते मी. साधारण अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, म्हणजे हे आपल्याला पानावर व्यवस्थित पसरवता येईल. तर अळूवडी लावण्यापूर्वी काय करायचं, तर हे जे पान आहे त्याचं आपल्याला देठ कापून घ्यायचं आणि ह्या ज्या जाड शिरा असतात त्या फक्त आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सो अगदी हलक्या हाताने या शिरा काढून घ्यायच्या. आता ही पानं जी आहेत माझ्याकडे ती फार मोठी नाही आहेत, छोटी छोटी पानं आहेत, त्यामुळे याला लाटण्याने वगैरे लाटण्याची अजिबात गरज नाही. पण जर तुमच्या बागेतली पानं असतील तर ती खूप मोठी असतात आणि मग त्यांच्या ज्या शिरा आहेत त्या जाड असतात, त्यामुळे मग काय करायचं, ही पूर्ण शिरा काढून झाल्या की मग त्याच्यावर एकदा लाटणं फिरवायचं, म्हणजे ते जे पान आहे ते व्यवस्थित बसतं आणि आपल्याला अळूवडी छान लावता येते. आता या पानांना तसं करण्याची गरज नाही आहे. आता आपण अळूवडी लावायला घेऊया. तर साधारण माझ्याकडे 10-12 पानं आहेत. मी काय केलं, मी 2 बॅचेस करून घेतल्या. सो दोन्ही बॅचमध्ये मी समप्रमाणात मोठी आणि समप्रमाणात छोटी अशी पानं करून घेतलीत. आपण सध्या ही एक बॅचची एक वडी लावूया. तर सगळ्यात आधी काय करायचं, तर सगळ्यात खाली जे मोठं पान असेल ते ठेवायचं. तर या पानांच्या ज्या शिरा आहेत त्या मी व्यवस्थित काढून पुसून घेतलेली आहेत. आता याच्यावर आपण हे सारण घ्यायचं आणि हाताने लावायचं. अच्छा, तुम्हाला जर ह्याच्यामध्ये गूळ देखील आवडत असेल तर गूळ देखील घालू शकता, पण मी शक्यतो अळूवडीमध्ये गूळ घालत नाही. आता हे हाताने पसरवून घ्यायचं, म्हणजे ते छान एकसारखं लागतं.
मी प्लॅटफॉर्मवरच हे करायला घेतलं आहे आणि प्लॅटफॉर्म छान व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा पाट किंवा काय असेल तर तुम्ही ते वापरू शकता. अगदी ह्याच्या शेवटपर्यंत हे पसरवून घेऊया असं. आता हे एक पान लावून झालं की दुसरं पान उलट्या दिशेने लावायचं आणि हे दाबायचं पहिले आणि मग त्याच्यावर आपल्याला हे सारण जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे 7 पानं आहेत. पहिली 5 पानं आपण याच पद्धतीने लावणार आहोत आणि शेवटची 2 पानं कशी लावायची ते मी दाखवते. तर इथे मी 5 पानं लावून घेतलेली आहेत आणि शेवटची जी 2 पानं आहेत त्याचे मी असे तुकडे करून घेतलेत. सो छोटी पानं आहेत म्हणून मी 2 करून घेतलेत. आता ही जी 2 पानं आहेत ती फक्त मध्यभागी आपल्याला लावायची आहेत, कारण सगळ्यात शेवटी आपण अळूवडी चारी बाजूने फोल्ड करणार आहोत, त्यामुळे साईडचा जो भाग आहे तो खूप जाड होईल आणि मग मध्ये पोकळी निर्माण होते. ती पोकळी होऊ नये म्हणून ही पानं फक्त मध्ये लावायची. आता ही अळूवडी व्यवस्थित लावून झाली की काय करायचं, याच्या ज्या साईड्स आहेत त्या आतल्या बाजूला फोल्ड करायच्या. खूप जास्त फोल्ड नाही करायच्या कारण ही पानं छोटी आहेत. चारही बाजू अशा आत घ्यायच्या आणि याला देखील आपण हे स्टफिंग लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान चिकटल्या जातील. थोडंसं आतल्या साईडला देखील लावते. सो असं आयताकृती करून घ्यायचं आणि मग हे आपण आता फोल्ड करणार आहोत. घट्ट फोल्ड करायचा.
या पद्धतीने. सो इथे हा रोल बनवून तयार आहे. तर इथे आपली ही अळूवडी बनवून झाली की हिला कापून घ्यायची आहे. हिला वाफवायची नाही आहे. जेव्हा आपण नॉर्मल अळूवडी बनवतो त्यामध्ये आपण ती वाफवतो आणि नंतर कट करून फ्राय करून घेतो. तर ही आपल्याला नारळाच्या दुधात नंतर शिजवायची देखील आहे. तर ही आपण कट करून घेऊया. ही अळूवडी कट करायला थोडी मोठी आणि धारदार सुरी घ्यायची आणि याने हे कट करून घ्यायचं. जर थोडी वेडीवाकडी झाली असेल तर ती तुम्ही हाताने अशी नीट करून घ्या. पण ह्या अळूवड्या कट करून घेऊया. थोडे मोठे मोठे पीस करायचे. तर इथे ह्या अळूवड्या मी कापून घेतलेल्या आहेत. थोड्याशा वेडेवाकड्या होतात ह्या, पण तळल्यानंतर अगदी बरोबर होतात. आता आपण ह्या फ्राय करून घेऊया. आता तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप नाही घालायचं, कारण आपल्याला नंतर याच्याचमध्ये नारळाचं दूध घालायचं आहे. आता याच्यामध्ये अळूवड्या आपण सोडून घेऊया. आणि आता दोन्ही बाजूने अळूवडी फ्राय करून घ्यायची आहे. आता 3 ते 4 मिनटं एका साईडने फ्राय झाले की याला पलटी करायचे आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण हे फ्राय करून घेणार आहोत. मी ह्या वड्या सगळ्या बाजूने आलटून पालटून फ्राय करून घेते. तर इथे आपल्या अळूवड्या फ्राय करून झालेल्या आहेत. दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय केलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तेल अजिबात नाही आहे. तेल जर जास्त झालं तर तुम्ही ते काढून घ्या, नाहीतर मग ते दूध टाकल्यानंतर खूप तेल तेल दिसेल त्याच्यात. आता याच्यामध्ये आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे. तर इथे मी 1 कप नारळाचं दूध बनवून घेतलेलं आहे. तर 1 कप नारळाच्या दुधासाठी अर्धा कप खोवलेलं खोबरं घ्यायचं आणि त्याच्यात पाणी घालून त्याचं घट्टसर दूध बनवून घ्यायचं. तुम्ही इथे ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. जाडसर दूध आहे, पातळ करायचं नाही आहे. आता हे जे दूध आहे ते आपल्याला या अळूवडीवर घालायचं आहे. सो वड्यांवर वरतून घालत जायचं. त्या वड्या ज्या आहेत त्या रसामध्ये भिजल्या पाहिजे. सो तुम्हाला कितपत हवं आहे त्या प्रमाणात हे घालून घ्या. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आणि या रसामध्ये या वड्या शिजू द्यायच्या आहेत. आता ही अळूवडी एक 2 ते 3 मिनटं आपण शिजवलेली आहे. आता आपण हिला पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने देखील रसात शिजवून घेऊया.
हा जो रस आहे तो आपल्याला पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे. आता परत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर इथे ह्या अळूवडीतलं जे दूध घातलेलं नारळाचं ते छान मुरलेलं आहे आणि इथे आपली नारळाच्या रसातली अळूवडी बनवून तयार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मस्तपैकी नारळाच्या रसातल्या मौसूद अशा अळूवड्या बनवून तयार आहेत. तर या गणेशोत्सवात या पद्धतीने अळूवडी नक्की बनवून बघा. आपल्या चॅनलवर पारंपरिक अळूवडीची देखील रेसिपी आहे, त्यानंतर शॉर्टकटमध्ये अळूवडी कशी बनवायची ते देखील मी दाखवलेलं आहे. पण ही थोडीशी वेगळी आणि युनिक रेसिपी आहे, छान रसरशीत होते. सो नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत ही नारळाच्या रसातली अळूवडी नक्की बनवून बघा आणि खात रहा.